कृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.
आपण श्री संत किसन महाराज कावी या ठिकाणी आहोत. आजचा सप्ताहातील सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांची आहे. या ठिकाणी पवार सर आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. महाराज, तुम्ही आजच्या कीर्तनाचे यजमान पण आहात आणि गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी तुम्ही येता आणि आम्हाला सहकार्य करता. हे तुम्हाला बाबांनी कशी सद्बुद्धी दिली बरं?
तो अंतकरणातला सात्विक भाव समजा माझ्या, आणि त्या सात्विक भावापोटी मी हे कार्य साधारणतः पाच वर्षापासून करत आहे,
बर. आणि तुम्ही जिल्हा परिषदला सेवा करता?
करत होतो. आता सेवानिवृत्त झालो, पण दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये कावी या ठिकाणी होतो.
बर. हा आता कुठं आहेत तुम्ही? आता सेवानिवृत्त आहेत.
आता सेवानिवृत्त आहे.
बर. आणि इथं किती वर्षापासून सेवा करता बरं?
इथं साधारणतः पाच वर्षापासून, दोन हजार एकोणीस ते आजपर्यंत, म्हणजे साधारणतः सहा वर्ष झाले.
बरं. आणि तुम्ही गावामध्ये दत्त जयंती साजरी करता दरवर्षी पण?
हो, करतो.
मी कार्यक्रमाला आलेलो आहे आणि एवढा मोठा इथं पण कार्यक्रमाला सहकार्य करता, अ म्हणजे याला खूप निधी म्हणजे हे आर्थिक सहाय्य आहे. हे एवढं तुम्हाला कसं बरं होतं हे ऍडजस्ट?
शास्त्र असं सांगतं, उत्पन्नाचा दहा टक्के हिस्सा आपण परमार्थ कार्यामध्ये खर्च केला पाहिजे. आणि आपल्या उत्पन्नाचा विचार जर केला तर आपण नगण्य खर्च करत असतो. पण चला, एवढंच एक सत्कर्म आपल्याकडून होतंय, सत्कार्य होतंय. आणि ती बुद्धी, ज्याला आपण सात्विक बुद्धी म्हणू, ती सात्विक बुद्धी आजपर्यंत माझ्यामध्ये आहे आणि जोपर्यंत असेल तोपर्यंत हा नित्यनेम माझा चालू राहील.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
या ठिकाणी सेवानिवृत्त ग्रामसेवक आहेत बघा कावीचे, आपण त्यांच्यासोबत दोन शब्द बोलणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमच्या गावाची उद्या पंगत आहे आणि सप्ताह जरी आपल्या पंचक्रोशीमधला असला तरी पण कावी या गावचं भरपूर सहकार्य बरं, आणि तुमच्या गावामध्ये पण सप्ताह होतो.
हो. हो हो.
तुम्ही ही एवढं कसं बरं जुळवाजुळव करता साहेब?
सर्व गावकऱ्याचं सहकार्य आहे, सर्व गावकऱ्याची भावना बाबावर आहे, त्यामुळं तिथं कोणी मागं पुढं पाहत नाही.
हा बर
सर्व सर्व वर्गणी जमा होते आणि सर्व सहकार्य करण्यास तयार राहते गावकरी मंडळी.
बर
हे सर्व गावाच्या याच्यावर अवलंबून आहे.
बर बर. आणि बाबा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस तुम्हाला काही बाबाचा सहवास घडला असेल ना?
हा हा, खूप सहवास घडला. कारण बाबा हे ज्यावेळेस तपाला बसले होते त्यावेळेस ते मी पाणी पिण्यासाठी आमच्या शेतात एक झिरा केलेला होता, त्या झिऱ्यावर पाणी न्यायला येत होते.
हा
नंतर ते काठीन झाकून टाकायचे. आता त्यावेळेस मी दर्शनाला पण त्यांच्या गेलेलो आहे. हा,
बरं, बाबाच ज्यावेळेस इथं भंडारा करायचे ते कशाचा करायचे बरं? आता जसा आपला होतो भंडारा, आम्हाला ते आठवत नाही ते वेळ.
नाही, भंडारा म्हणजे ते काही जे जे तांदूळ काही जमले, गूळ तांदूळ, तर हे द्यायचे आणि त्याचा शिजून प्रसाद करायचे.
भक्तांनी जे नारळ वाहिलं, गुळ वाहिला त्याचा तांदूळ
हो, बस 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 त्याचाच.
बघा. आणि त्यावेळेस या जागेवर मला वाटतंय असं नसल.
हा, नाही, या जागा भयंकर म्हणजे भीतीचं वातावरण होतं. इथून एकट्या माणसाला कुठं जाता येत नव्हतं रात्री बेरात्री, असं वातावरण इथं तयार झालेलं होतं.
बर,
हा, हे पाच पिपऱ्या म्हणत होते. पाच पिपऱ्यात कधीही गेले तर रात्री भीती वाटायची. आणि ते पाच पिपऱ्या म्हणायचे इथं.
काय नाव होतं या जागेला? पाच पिंपऱ्या म्हणजे पाच वृक्ष होते का पिंपराचनाच्या झाडाचे?
हा हा, होते होते. हा हा.
वा, बर. काय वाटतं आता कावीकर गाववाल्याला, आपला सप्ताह सर्व जिल्ह्यामध्ये फेमस झाला.
आता आता एवढं आता हे परभणी जिल्ह्याचं वैभव म्हणायला काही हरकत नाही, कारण एवढा दिव्य आणि भव्य सप्ताह परभणी जिल्ह्यात पण कुठे नाही असं आहे.
बर, वा,
आणि आता इथं एक याचं स्वरूप तयार झालं आळंदी पंढरपूर सारखं.
बर.
हा
आणि तुमच्या गावचे जे काय पाहुणे राहुणे, मला वाटतं दीपावलीच्या सणापेक्षा बी आता मुली जास्त येतात नाही का?
हो हो, सर्व गावातले म्हणजे आवर्जून इथे उपस्थित होते, कारण हे स एक उत्सवच मानला जातो आणि याची तयारी दोन महिन्यापासून राहते.
वा, बर,
सप्ताह जवळ आला, आपल्याला यावं लागेल, जावं लागेल, कोणी घर सोडून जात नाही, कामं सगळे बंद करतात आणि इथं बाबाच्या याच्यासाठी दरबारात हजर राहतात.
धन्यवाद. लागलीच आपण थांबूया आता.
हा.